नमस्कार मित्रांनो, कृषी माहिती यूट्यूब चॅनल पुन्हा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो हा आपण हाळी बैल बाजाराचा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ हा खूप सुंदर झालेला आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. भैया कोण्या गावचे तर?
तोंडात
दाती कसे तर?
सहा
सहा सहा दात. काय सांगायले? एक साठ. भैया कामाला कसे आहेत बरं?
कामाला चांगले आहेत लावून
चांगले ना? मारण्याची गॅरंटी का पूर्ण? नंबर सांगा ना, मोबाईल नंबर तुमचा सांगा.
या. त्र्याण्णव त्र्याहत्तर सद सदतीस बासष्ट झिरो चार.
त्र्याण्णव त्र्याहत्तर सदोतीस बासष्ट झिरो चार.
हां.
ठीक, बरोबर नंबर. हा, काय सांगायला जोडायची किंमत?
दोन लाख वीस हजार.
दोन लाख वीस हजार. दाती कशी तर? दोन्ही सहा सहा दात का? कामाला चांगला आहे का जोड? बरं बरं. मार्का काय? काहीच नाही, काहीच काहीच नाही. कोणताच बटा काय? कुठलाच काही नाही. बरं मित्रांनो, बघून घ्या, सारखा जोड आहे मागून पुढून. मोबाईल नंबर सांगा ना.
एक्क्याण्णव पंचेचाळीस त्रेचाळीस चोवीस चौऱ्याण्णव.
एक्क्याण्णव पंचेचाळीस त्रेचाळीस चोवीस चौऱ्याण्णव. नाव काय आपलं?
संतोष दुर्पडे, बाचोटी.
गाव? ठीक आहे. मामा काय सांगितले जोडाची? हा, दाती कशी आहेत? बरं, दोन दात दोन्ही पण. कामाला यायला कसा आहे जोड? मार्के काही लावून देणार? काम मार्के काही म्हणलं पूर्ण गॅरंटी देणार. बरं, कोण्या गावचे आहेत म्हणले? राणी सार गावचे आहेत का? तर बघून घ्या मागून पुढून.
तुमचा नंबर सांगा ना, मोबाईल नंबर सांगा. पाठ नाही का? बरं बरं. हे कुठला आहे जोड?
हा ते बी तिथलाच आहे पण
हे कुठला आहे? बरं बरं. हे कसे दादाला?
दोन दोन
दोन दोन दातात का? काय सांगा त्यांचे?
याची एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर. कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी.
हा
मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडे?
मोबाईल नंबर आहे की
सांगा.
नंबर पाच नाही.
पाठ नाही का? बरं बरं. <laughs> ते आपल्या आहेत का? बरं, हे आपल्या जोड आहे पलीकडला. काय सांगा त्यांचे?
त्याची एकतीस.
एकतीस. दाती कसे ते? दोन दोन दात का? कामाला कसं आहे बरं हे जोड?
हे नंबर व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघा मोबाईल लगेच.
बरं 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 बरं. कामाला चांगलीत.
हो, व्हिडिओ
मारण्याची गॅरंटी आहे? मारण्याची गॅरंटी आहे?
मारले तो वापस
वापस घेणार. मारले काय झालं तर वापस घेणार. मग मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडे?
आहे की तुम्हाला व्हिडिओ टाकूत लगेच करा.
सांगा. बरं बरं. मोबाईल नंबर आहे सांगा.
तुमचा नंबर द्या. व्हिडिओ
बरं बरं, ठीक आहे, टाकून द्या.
जाते जा.
भैया कोण्या गावची तर?
राऊंड कोणते त्यांना
बरं बरं. काय सांगायचं किंमत?
एक साठ.
एक पासष्ट का? दाती कसे आहेत? सहा सहा दात का दोन्ही पण? कितला मागू लागले? कितला मागू? एकतीसला मागू लागले का? कामाला यायला कसं आहे बरं?
उबाटे लावून घ्यायचं हो, दोन्ही खांदे उबाटे लावून घ्यायचं का मला.
बरं बरं. उभाटे लावून देणार. बरं बरं. मारण्याची गॅरंटी आहे?
आपली पक्की.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा ना.
पंच्याण्णव सत्तावीस.
पंच्याण्णव सत्तावीस.
हो,
पुढे?
आल्या तो वापाड्या पडदा करून. पंच्याण्णव सत्तावीस ब्याऐंशी चौऱ्याहत्तर अठ्ठावीस.
सत्तावीस ब्याऐंशी चौऱ्याहत्तर अठ्ठावीस. ठीक आहे. नाव काय आपलं? एकच जोड आहे का?
आहे
.
हे कुठले तो बैल?
हा, पहिलं गंगाखेड.
गंगाखेडचे का? दाताला कसे तर काय सांगायचं बरं किंमत?
सहा सहा. किंमत आहे एक पन्नास.
एक पन्नास सांगायचे का? कामाला चांगली आहेत ना?
हा, कामाला लावून देऊन.
बरं, लावून देणार. मारण्याची जी गॅरंटी राहील का?
हा हा, पूर्ण पूर्ण गॅरंटी पूर्ण.
मारण्याची गॅरंटी राहील? मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
नव्वद एकोणपन्नास झिरो आठ झिरो आठ चौसष्ट.
नव्वद एकोणपन्नास झिरो आठ झिरो आठ चौसष्ट. ठीक आहे. नाव काय आपलं?
दत्तराव जाधव.
ठीक. प्रॉपर गंगाखेड का?
गाव बाजूला गाव आहे टोकवाडी.
टोकवाडीचे का? बरं बरं. कुठले आहेत बैल?
वैराग.
बरं. काय सांगायचे?
त्याची दीड लाख.
दीड लाख. दाती कशी आहेत?
दाती चार आहे.
चार आहेत का? मित्रांनो बघून घ्या, सारखा जोडे दाताला चार दात आहेत. किमतीला कमी जास्त होऊन जातील ना? बरं, काय होईल फायनल?
फायनल एकतीस.
एकतीसपर्यंत सोडणार. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
त्र्याण्णव एकोणसाठ एकोणसाठ झिरो आठ चाळीस.
त्र्याण्णव एकोणसाठ एकोणसाठ झिरो आठ चाळीस. नाव काय तुमचं?
बदाडे संग्राम.
ठीक. अलीकडला कुठला? बरं बरं. याची काय सांगायचे? पासष्ट हजार का? हे काय होईल फायनल याची?
फायनल साठ.
साठ हजार. कामाला यायला चाललेलं आहे ना?
हा, कामाला.
मारण्याची गॅरंटी आहे ना? किती आणली आज?
दोन आली.
दोन आणलीत का? हे एक लाल आणि हे एक आहे का? बरं, याची काय सांगायची किंमत?
त्याची एक साठ.
एक साठ सांगायची. दाती कशी ती?
सहा सहा.
सहा सहा दात झालेली इथं. कामाला यायला कशी ती?
कामाला चांगली.
बरं, मारण्याची गॅरंटी आहे याची? मित्रांनो बघून घ्या, दाताला सहा सहा दात आहेत. कामाची मारण्याची गॅरंटी देत आहेत, सांगत आहेत. बघून घ्या. पलीकडल्या जोड्याच काय सांगायले? त्याला उठवा पलीकडे एकाला. ह्याची काय सांगायचं जोडाची? एक पंचवीस. जाती आलेली असेल हे. हे कसं आहे मोठा जोड कामाला?
चांगली कामाला.
चांगली ना? नंबर सांगायचा तुमचा.
मग आठ नऊ डबल नऊ झिरो नऊ त्र्याहत्तर सत्तर.
आठ नऊ डबल नऊ झिरो नऊ त्र्याहत्तर सत्तर. नाव सांगायचं तुमचं.
बालासाहेब कवळा.
ठीक.
कुठले तो बैल?
तांबड सांग.
बरं, काय सांगायचे?
एक पाच
एक पासष्ट. दाती कशी?
सहा चार.
सहा चार. कोणता सहा आहे ते माहिती आहे का? बरं बरं. मोबाईल नंबर आहे का?
हो.
सांगा.
त्र्याहत्तर पाचशे आठशे बहात्तर.
त्र्याहत्तर पाचशे आठशे बहात्तर. ठीक आहे.